दाखवते देवांना.
नैवेद्य.
असं.
लाईट गेली अहो मैत्रिणींना, त्यामुळे थोडं काळ दिसत असेल तुम्हाला. ताटलीमध्ये ठेवायला लागते ना.
हम्म.
थोडा अशी. आणि आता गुढीला दाखवायचं आहे ना.
हम्म.
आता इथं गुढीला दाखवती का इकडं? मम्मी, काय आहे ग?
पाडवं काढतात.
पाडवं.
हा.
दोन आहेत ना का? इकडे एक आहे आणि इकडे एक आहे.
कसं काढलंय मी शेणानं. शेणानंच काढतात.
चांगलं चांगलं.
शेणानंच काढतात.
ही भारी, त्याला पण लावलं पण ते पडून गेलं.
हा ना. डाळ आणि गुळ आणि हे लावतात ना.
हा.
काही देवाला घाट्या बांधायच्या त्या आता. देवघराला बांधलीच नाही अजून.
देवघराला बांधतात ना आपल्या.
आपल्या नाही, सगळ्यांच्याच बांधतात.
सगळीकडे बांधतात.
सणच आहे त्यांचा म्हटल्यावर बांधावं तर लागणारच आहे.
आहारच झाला त्या गाठ्यांचा डायरेक्ट.
हारच करायचं ते बसत नाही ना मंदिराला.
म्हणजे असं का?
हं.
होय.
वरूनच घालायचं, डायरेक्ट मंदिरालाच घालायचं. पहिले ह्या गाठ्या पाहायचं ते किती व्हायचं, तुला घालते का मला घालते. आता कोण विचार बी नाही करत.
तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हां, आमचं देवघर नैवेद्य सगळं झालेलं आहे. देवाला पाणीच ठेवलेलं नाही, तेव्हा मी पाणी घेऊन येते.
हा, तवर पण देवघर बघू. लाईट नाही म्हणून तुम्हाला बल दाखवते मी. लाईटच ठिकाण आहे आमच्या इथं. का असं असं आहे.
तिथं काय चाललंय या?
इथं पोळ्या करते.
आजीच्या पोळ्या चालल्यात. काय काय बनवलंय दाखवा. जाऊ ग दिदे.
त्यात
ह्याच्यात
गुळवणी,
गुळवणी.
गुळवणी,
हा.
ह्याच्यात भात,
भात, भजी आणि इकडे कुरवडी,
भजी,
हा, इथं आमटी.
कुरडई,
कुरडई
आमटी बघितली.
कुरडई.
आणि थांबा, आमटी.
ह्यात सगळं आजीनं बनवलंय.
आणि आमटी मम्मीनं बनवली.
मी फक्त आमटी बनवली.
अरे मम्मी लय भारी आमटी
कटाची आमटी, येळवण्याची आमटी, काही आमची पोळ्याची आजची आमटी. इथं चालल्यात पोळ्या. पोळ्या दोनच झाल्यात. नैवेद्य हे दाखवलंय, सगळं झालंय.
दोन नाही, तीन झाले.
2-3 पोळ्या झाल्यात. तुपाच्या केल्यात का तेलाच्या केल्यात?
नाही, ते तू म्हणली ते ह्याच्या
अहो मी म्हणलं म्हणजे कसं जेवाय बसलं ना मग तुपाच्या करायच्या. तुपाच्या पोळ्या गरम खायला चांगल्या लागतात आणि येळवण्याचे काय ती तेलाच्या पोळ्या मग दुपारून जेवणाऱ्यांना चांगल्या. त्या मला तर आहे उपवास आज, त्यामुळं मला
जा, तुला तुपाची पोळी देते मी, जा पटकन ताट करून घे तुला.
ती पप्पासोबत जेवल ना, मला आहे उपवास, त्यामुळं मला तर
हम्म.
तवर
काही जेवायचं नाही संध्याकाळपर्यंत. इथं चालल्यात पोळ्या.
जेवायच तो पोळ्या होत्या ना माझ्या.
हा ना,
मग थोडीशी कणी कणी ठेवू ना.
मग ते संध्याकाळनं करू, आता गरम आहेत खा.
संध्याकाळी मला तर नाही आवडत पोळी, पोळीच आवडत नाही.
नको. मला तुपाची आवडते.
उजेड येतो एका खिडकीतून, त्यामुळं असं दिसतंय. इकडं जरा अंधार पडतोय आणि लाईट पण गेली ना, त्यामुळं काय दिसत नाही एवढं. आता आजीची पोळी फुगते का बघू आपण. काय तर दरवाजा लावते म्हणजे तुम्हाला दिसेल.
आजी झाली गुद मारल्यावानी हे.
आजी म्हणते मी गुदमारली. आता एवढं गरम होतंय वे तवा आजीला गुदमारायला. आजीच्या हातची पोळी बघा आता फुगते का आपण बघू. आमच्या गावाकडं अशा पोळ्या मोठ्या मोठ्या करतात. सगळा व्हिडिओ दाखवायचा होता पण गुढीचं ह्याचं बनवस्तवर व्हिडिओ काढायलाच नाही झाला. आता तेलाची पोळी चालली आहे, तुपाची नाही चालली. आजी नाही खात तुपाची, शिव नाही खात पोळी, मला नाही आवडत पोळी. आणि राहिलं कोण? दीदी.
मला आवडते बाबा.
काय माहीत आता आजीची पोळी फुगती का नाही फुगती.
मला नाही वाटत फुगल.
आता दीदीनं तर हापुशी घातली आधीच, फुगायची नाही. आता बघू काय होतंय आपण. आजीची परीक्षा आहे आता, दीदी लाटणार या.
नाही मला.
का तुला बोलता येतं मग करता का येत नाही?
उगाच फुगली.
हां, उगाच फुगली म्हणजे आजी काय सुगरण नाही काय तवा? हां,
नाही, लय गरम होतंय.
फाटली म्हणून.
आजीनं उलातनं घातलंय, फाटली नाही.
उन्हात ना कशाला गाडी मला झालं इथनं कधी होतंय.
आता आजीची पोळी फुगायला लागली आहे बरं का, तुम्हाला जवळून दाखवते आता. हा का तेल का नाही लावलं सगळीकडं?
मला इथं वाटतंय कधी बाहेर पडत.
वर थोडं राहिले डांग डोकं डांग डोकं राहिले तिथं लावा ना
लावलं.
उगाच फुगलेला का?
तेला. पोळ्यांना तेल तूप भरपूर लावलं तरच ती पोळी खायला चांगली लागते. दीदी शाबू भिजाय घालतो खिचडीला.
लय तेलाची नाही आवडत.
कुठे आहे बाजारचा डबा?
हा ना, आतमध्ये इथं नाही सगळंच आणलं.
नाही फुगली.
हो का, फुगलेली
फुगली नाही.
केवढीशी फुगलेली.
बघा ना व्हिडिओ तर अगोदर फुगलेली का नाही. शिव गेलाय पप्पांसोबत जारचं पाणी आणायला गावात.
मम्मीची बघा, मम्मीची लय भारी फुगते.
आमच्या इथं गावातून जारचं पाणी आणतात. माझ्या पोळ्या मोठ्या असतात आजीपेक्षा, त्यामुळं माझ्या पोळ्या नाही ह्यांना लय आवडत. मला नाजूक नाजूक पोळ्याच करता येत नाही, त्यामुळं गुढीपाडवा आला आला आला, आता झाला आजचा दिवस गेला की गेला गुढीपाडवा. आता अक्षय तृतीयापर्यंत पोळ्याच नाही. भैरोबाची यात्रा असते गावात आमच्या इथं, तेव्हा पण बनवतात पोळ्या. मग बनवलं तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवते, कारण ते दुपारच्या पोळ्या असतात. दुपारचं आम्ही मोकळंच असतो, सकाळ संध्याकाळ गायांमुळं आम्हाला काम असतं, दिवसभर काय काम नसतं एवढं.
मग आता आजीचं एकटीचंच चाललंय. गॅस कमी करा की.
कमीच आहे.
पोळ्यात पुरण कसं भरताय तुम्हाला जवळून दाखवते मी.
ताई, मला पाणी आण गं थोडं.
आता एवढे पोळे दाखवा, निवांत पाणी पीत बसा.
मला लई ताण लागली.
मग आता एवढे पोळे दाखवा ह्यांना कसं पुरण भरलंय ते. मग आम्ही असं करतो, तुम्ही कसं करता सांगा. कोणाची कशी पद्धत, कोणाचं पातळ कणिक, कोणाची घट्ट कणिक, असा फरक असतो ना.
कणिक मळून
गावाकडचे ना हे करायचे कणकीची एक आहे सिक्रेट टिप, कणिक मळायची घट्ट आणि पाण्यात ठेवायची.
भिजायला
पाणी काय कढईत पाणी घेतलं, त्यात ती कणिक सोडली. मग ती कणिक सोडल्यामुळं काय झालं, ती कणिक ढिल्ली होती मनानच त्याला टेचावे काही लागत नाही. मग आता आजी कशी पोळी करते बघू आपण.
झाला उंडा.
उंडा बनवलाय, आता काय करतात पुढं बघू आपण. माझं नशीब तसं भारी आहे, सासूच्या हातचं जेवायला भेटतं.
मग काय.
पण आमच्या सासूला नाही भेटलं, सासूच नव्हती तर त्यांच्या मोठ्या जाऊबाईंना घातलं की तसं म्हणाय गेल्यावर थोड्या दिवस होत्या त्यांच्या तोपर्यंत घातलं म्हणजे करू लागत होत्या, म्हणजे दोघी तिघी मिळून करत होत्या जावा जावा त्या. त्यांच्या जावा तुम्ही पाहिल्यात पण त्याच तुम्हाला माहीत नाही. आता एखाद्या दिवशी मी तुम्हाला दाखवीन. चार जावा आहेत आमच्या सासूबाई धरून चार सास आहेत. मला स्वयंपाक आजीला काय आयांचं जमत नाही, त्यामुळं मला काय स्वयंपाकात यायला वेळच नसतो.
ताई, पाणी आण ना म्हणलं, ताण लागली.
त्यात एक प्रॉब्लेम झाला आहे, आमच्या पोळपोटाला आहे दोनच पाय, एक पाय मोकळाच असतो. लाटायचं म्हणलं चपाती पोळी मग मांडायचा, ती पाय काय बसून आणला नाही ना. आजीला काय दुसऱ्या पोळपोटावर जमत नाही. दुसरा पोळपोट आणलेला मग ते पुण्याला नेला. मग आजीची पोळी आता
पोळ्या आजच्या चांगल्या झाल्यात पण.
केल्यावर चांगल्याच होणार ना मैत्रिणींनो, चांगल्या केल्यावर चांगल्या होत्या.
हा. मध्ये मध्ये नाही आल्यावर चांगलं होतं.
आणि पूर्ण रेसिपी नाही दाखवता येत. आता भैरोबाच्या यात्रेला तुम्हाला वेळ गावला ना आणि केल्याच पोळ्या आवर्जून तर तुम्हाला दाखवू. करतो कधी नाही करत कधी, पण केल्याच तर दाखवू. त्या दिवशी त्या बकऱ्याच्या मटणाचा पण व्हिडिओ नाही तुम्हाला दाखवता आला. आता बघू, हे जर आले ना हे मोठा म्हणजे हे केलं ना तर तुम्हाला दाखवील. काय काय काहींच्यात ना असं फडकं बांधतात पोळपोटाला आणि त्याच्यावर लाटतात, आणि आमच्यात असं डायरेक्ट लाटतात, आम्हाला नाही जमत तसं.
ते आपल्याला नाही जमत.
आणि जरा व्हिडिओ पण अंधार पडतोय कारण लाईट नाही. घर आहे छोटंच रूम आहे, लाईट नसल्यामुळं अंधार पडतोय.
चल, छोटा आहे पण माझ्या फायद्याचं आहे.
आजीच्या फायद्याचं आहे, आमच्या नाही. आजीला आवरायला लागतं ना, माझं बाहेरचं होतं अजून कपडे भांडी सगळं काम राहिलंय बाहेरचं.
गायांचं राहिलंय.
तोपर्यंत गायांचं झाडलंय, गाय आतमध्ये बांधल्यात, पाणी पाजलंय. देव देव माझ्याकडे असतात बरं का, पुजायला हे करायला सगळंच करायला, त्यामुळं मला हे करावं लागतं.
शेण काढलं.
शिव कुठं गेला ग?
गेला पप्पांसोबत गावात.
जेवायचं ना आता, इतक्या उशीर भूक लागली.
पाणी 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 पिऊन तेवढंच पाणी पिले.
आता आमच्या इकडे ते केवायसीचं पैसे जमा होत्यात ना, त्यामुळं आज फुटली पोळी, पुरण जास्त झालं ओलं.
उलात शिरलं ना.
मग का आमच्या आजी जास्त झालं आता.
उलात शिरलं ते.
केवायसीचं पैसे जमा होत्यात ना, ते अंगठा उठवायसाठी रात्री लय वेळ आम्ही जागलो तिथं, त्यामुळं सकाळी उठायला उशीर झाला, त्यामुळं स्वयंपाकाला उशीर झाला.
काय म्हणतात ग त्याला?
आता पर 11 वाजत आले असतील तरी आमचा स्वयंपाकच चाललाय. ती पोळी फुटली, ह्या पोळ्या छान झाल्यात पण ती पोळी फुटली.
त्यात उलात शिरलं.
का ह्या पोळ्या कशा आहेत, तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा.
खुरती
पोळ्या एवढं पुरण आहे ना, हेच आम्हाला उद्यापर्यंत राहील तरी आमचं संपणार नाही.
आजीच्या पोळ्या.
आता माश्या गोडमुळं माश्या येत्यात,
एवढं आवडतं पण एका पोळीच्यावर कोणच खात नाही.
कोणच खात नाही. आवडत कोणाला, तुलाच आवडते पोळी.
मला.
शिवला तर शिव तर अजिबात पोळी खात नाही, त्याला चपातीच लागते. मला खायला तर मला उपवास आहे आज. शिवचं पप्पा आत्ता खाल्लं तर संध्याकाळी खाणार नाही, दुपारनं खाणार नाही, एकदाच एकच पोळी. ते पुरण राहिलेलं ह्यातलं ना निम्म तरी पुरण वायाला जाणार आहे, कारण खातच नाही कोण, तर
वायाला नाही, उद्या होईल.
नाही, उद्याच्याला करीन ना पोळ्या.
खातच नाही ना कोण.
उद्या पेपर परत करेल.
आम्हाला जास्त पुरणाच्या पोळ्या लागतात आणि आजीकडून ही पोळी जरा इथं ही झाली ना मग अशी.
लई पुरण घातल्यावर तसं जे
हां, आणि कमी पुरणाच्या पोळ्या चपात्या खाल्ल्यागतच वाटतात ना, त्यामुळे त्या काय हे वाटत नाहीत.
मला
व्हिडिओ आवडला असेल तर दीदी बोल आता, तुला नाही दाखवली व्हिडिओ.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका.
हा, तू बोल.
Bye bye.